आठ मार्च रोजी पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरच्या वतीने जागतिक महिला दिनी कर्तबगार महिलांचा सत्कार व सन्मान घेण्यात आला. पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे व पोलीस कर्मचारी यांनी एकलव्य धनुर्विद्या क्रीडा अकादमीच्या प्रांगणात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ज्या महिला विविध क्षेत्रात कर्तबगारीने काम करतात, समाजामध्ये सामाजिक भावना ठेवून सामाजिक कार्य करतात, शासकीय सेवेमध्ये नोकरी करून समाजहितार्थ कामे करतात, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका विविध महिलांसाठी आरोग्यासाठी, शहीद जवान, वीरमाता, शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य, महिला व बालकांवरील अत्याचार, निराधार महिलांसाठी दक्षता कमिटी, गावामध्ये पोलीस पाटील, कोरोना काळात प्रशासनाला मदत अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा आठ मार्च जागतिक महिला दिनी सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यामध्ये बेबी उईके वीरमाता, डॉक्टर प्रवीणा देशमुख ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर अश्विनी मिलके ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर, कल्पना ठाकरे गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, Prajakta Nagpure P S I, Pooja Kade, Naseem Banu Mohammed Azam anganwadi शिक्षिका, रंजना वानखडे महिला समता समिती, तरन्नुम इलियास शेख समाजसेविका, ममता राजूरकर पोलीस पाटील धानोरा शिक्रा, नंदिनी फड होमगार्ड, ममता अंबुलकर महिला police constable, Kiran Punde home guard, Komal Matke home guard, Rasika Dhokane home guard, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू साक्षी तोटे, कोमल डावरे, राधा वासनिक अशा उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार हेमंत ठाकरे व पोलीस कर्मचाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नीलकंठ जेवढे, गुरुदेव सेवा मंडळ प्रचारक कल्पना ठाकरे, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर व कार्यक्रमाचे आयोजक ठाणेदार हेमंत ठाकरे या मान्यवरांच्या हस्ते सत्कार मूर्तीला शाल व वृक्ष देऊन तसेच वीर मातांना साडी चोळी देऊन सन्मानित करून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पोलीस मसांगे, रोशन चव्हाण, सदा देवकते, राम ढाकणे यांनी परिश्रम घेतले. अमोल दांडगे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.